लॉर्ड बुद्ध टीव्ही चॅनलच्या मैत्री संवाद कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमातील व्यक्तिविशेष थोडेसे खास आहेत. खास यासाठी कारण येत्या दोन जानेवारीला वर्धा इथं तिसऱ्या आंबेडकरी युवा साहित्य संमेलन आहे आणि या साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष आहेत. हे आहेत प्राध्यापक Sateshwar More साहेब. तेव्हा आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि जाणून घेऊया या युवा साहित्य संमेलनाविषयी. सर, जय भीम.
जय भीम.
आणि सर्वात पहिलं, तिसरे आंबेडकरी युवा साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी आपली निवड झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. सर, पहिला प्रश्न मी आपल्याला असा विचारेन की तिसऱ्या आंबेडकरी युवा साहित्य संमेलनाचं नेमकं उद्दिष्ट काय आहे?
नेमकं म्हणजे हा प्रश्न नेमकं आयोजकाच्या संदर्भात, त्या लोकांनी आयोजन केलं, त्यांची निश्चित अशी एक भूमिका आहे. पण माझ्या संदर्भात जर हा प्रश्न आला असेल तर नवी पिढी वेगवेगळ्या पद्धतीनं लिहिते आहे. गेल्या पन्नास वर्षामध्ये या सगळ्या साहित्याच्या सृजनामध्ये ज्या पहिल्या पिढीनं जे योगदान दिलं ते त्या त्या काळातल्या समकालीन संदर्भातलं होतं. काळ बदलतो, समाज बदलतात, प्रश्न बदलतात आणि या सगळ्या बदलणाऱ्या प्रश्नांचा मानवी सृजनावर देखील परिणाम होतो. आणि म्हणून जे काय येतं ते नव्या पद्धतीनं येतं. ह्या नव्या येणाऱ्या पिढीला नेमकं ज्या पद्धतीनं प्रेझेंटेशन मिळायला पाहिजे ते मिळत नाही आहे. कारण आपण गेल्या पन्नास वर्षामध्ये तेच ते लोक साहित्य संमेलनामध्ये दिसतात, त्या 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 म्हणजे मुळात असं म्हणूया आपण वेगळे साहित्य साहित्य संमेलन नेमकं युवकांसाठीच यासाठी आपण घेतो आहे की नवी पिढी आली पाहिजे, नवे विचार आले पाहिजे. पूर्वी साठ नंतरचं साहित्य होतं, आता नव्वद नंतरचे सगळे प्रश्न बदललेले आहेत. जागतिकीकरण आलं आहे, नवा मध्यमवर्गीय समाज वेगळ्या पद्धतीनं निर्माण होतो आहे. त्या प्रश्न त्या लोकांचे काही वेगळे प्रश्न आहेत, त्या लोकांचे काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या जाण संवेदना आहेत, जाणीवा आहेत. या लोकांना पुढे येणं खरं म्हणजे हे सगळंच्या सगळं गतिशील असण्यासाठी या लोकांचं पुढे येणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळं या सगळ्या लोकांसाठी एक स्वतंत्र अशा पद्धतीनं एक मंच यांच्यासाठी निर्माण व्हावा यासाठी मला वाटतं आयोजकांनी अशा पद्धतीचं आयोजन केलं असलं पाहिजे, ज्याच्यामध्ये विशेषतः पन्नासच्या आतले आणि पंचवीसच्या नंतरचे हे लोक त्याच्यामध्ये सहभागी असावे, त्यांच्या सृजनाचे संदर्भ, त्यांच्या लेखनाचे संदर्भ त्याच्यामधून आविष्कृत व्हावे, अशा पद्धतीची भूमिका आमची आहे.
सर, आपण असं बघतो की एकीकडे दलित साहित्य हे आंबेडकरी साहित्य आहे आणि आंबेडकरी साहित्य हे दलित साहित्य आहे, हा वाद आहे. तर नेमकं या दलित साहित्य किंवा आंबेडकरी साहित्य याची संज्ञा, याची व्याख्या आपण कशा प्रकारे करणार?
नेमकं काय काही गोष्टी आपण समजून घेत नाही मोकळेपणाने.
प्रत्येक गोष्टी ह्या मोकळेपणाने समजून घेतल्या पाहिजे. आपल्याकडे चौदा ऑक्टोबर छप्पनला धर्मांतर झालं. मुळात ते धर्मांतर नाही आहे, मूळचे अस्पृश्य असणारे पूर्वीचे बौद्धच होते, ते बौद्ध होते म्हणून अस्पृश्य होते. याचे संदर्भ अस्पृश्य मूळचे कोण याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत. ते मूळचे बौद्ध होते, म्हणजे त्यांनी स्वग्रही म्हणजे स्वधर्मात त्यांनी प्रवेश केलेला आहे, त्यांची मूल्य बदलली आहेत. म्हणून आपण पहिल्यांदा त्यांना मूल्यांतर असं म्हटलं तरी आपलं काही वावगं ठरणार नाही. हे जे मूल्यांतरित लोक आहेत या लोकांनी पहिल्यांदा काय केलं तर पहिल्यांदा ज्या धर्माने त्यांच्यावर गुलामीच्या बेड्या लादल्या होत्या त्या त्यांनी झुगारून दिल्या. पहिलं काम जर झालं असेल तर ते त्यांनी झुगारून दिलं. काय झालं की दलित कोणाला म्हणायचं याच्यापासून ते वाद, म्हणजे याच्यापासून पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे की दलित कोण. तुम्हाला सांगतो की भारतामध्ये फक्त हिंदू धर्मामध्ये दलित आहेत, बाकी कुठल्याही धर्मामध्ये दलित नाहीत. मुसलमानांमध्ये नाहीत, ख्रिश्चनांमध्ये नाहीत, दलित फक्त हिंदू धर्म. आणि नेमका हिंदू धर्माचा आपण त्याग केला म्हणजे काय केलं तर मुळात दलितत्व झुगारून दिलं. पण काय झालं की त्याच दरम्यान साहित्य लेखनाला सुरुवात झाली. पहिलं साहित्य संमेलन झालं, त्याचं उद्घाटन आपल्या अण्णाभाऊ साठे त्यांनी केलं. जे सुप्रसिद्ध वाक्य आहे, पृथ्वी ही शेषाच्या ना याच्यावर नसून, फणीवर नसून कामगारांच्या हातावर उभी आहे, त्यांच्या याच्यावरती तळहातावर उभी आहे, हे सुप्रसिद्ध वाक्य त्या उद्घाटकीय भाषणातलं आहे. आणि नेमकं अशा पद्धतीचं लेखन सुरू झालं आणि जे लोक लेखनामध्ये होते, प्रस्थापित लोक, मग हे कोणाचं लेखन आहे? दलितांचं लेखन आहे. मग दलितांचं लेखन दलित लिहितात म्हणून त्यांना त्यांनी दलित साहित्य हे नाव दिलं. बाबासाहेबांनी हे नाव दिलेलं नाही, हे प्रस्थापित लोकांनी दिलेलं नाव आहे. आणि दलित कोण? तो हिंदूमध्ये, हिंदू मानसिकतेमध्ये किंवा त्या गुलामीमध्ये जो असतो असतो हिंदुत्वामध्ये जो जगतो त्याला हिंदुत्व म्हणू, हिंदुत्वामध्ये जगतो त्याला आपण दलित म्हणू. मुळात छप्पनला जर ते आपण झुगारून दिलं असेल तर ते जवळ ठेवायची गरज काय? क्रायसिसमध्ये ठीक आहे, सगळ्या लोकांना हे होतं, सगळे लोक या गतिशीलतेमध्ये सगळे प्रश्नांची उत्तर सापडतात. आमच्या असं लक्षात आलं की जर आपण ते झुगारून दिलं असेल तर आपण नेमकं शोधायचं काय? तर आपण आंबेडकरवाद हा आपल्या सगळ्या जगण्याचा, सामाजिक पुनर्रचनेचा, सामाजिक मांडणीचा आपण आधार मानतो. मग बाबासाहेब आंबेडकरांचंच नाव आंबेडकरी म्हणणं म्हणजे बाबासाहेबाचं आंबेडकर तत्व भावात्मक काय संज्ञा जी असते ना साहित्याची, दलित ही जाणीव आहे, आंबेडकरी ही देखील जाणीव आहे. दलित जाणीव काय देते तर हिंदुत्व देते, आंबेडकरी काय देते तर या जाणीवेतून मुक्ती देते.
म्हणून आंबेडकरी साहित्य अशी एक तत्वभावात्मक संज्ञा, तत्वभावात्मक संज्ञा आम्ही ती स्वीकारली. आणि पहिलं साहित्य संमेलन कोणाच्या अध्यक्षतेखाली घ्या अध्यक्षतेखाली घ्यावं तर वामनदादा कर्डकांच्या अध्यक्षतेखाली पहिलं साहित्य संमेलन वर्धेला त्र्याण्णवमध्ये झालं. वीस वर्षापूर्वीची घटना ही आपण नोंदवली पाहिजे. आणि त्यांनी त्यावेळेला ही सगळी मांडणी झाली आणि त्याच्यानंतर अनेक लोक लिहित आहेत. त्याच्यानंतर म्हणजे दहा साहित्य संमेलन, मागच्या वेळेला अमरावतीला दहावं साहित्य संमेलन, अध्यक्ष कोण असावं या सगळ्या दहा साहित्य संमेलनांची? पानतावणे सर अध्यक्ष झालेत, मनोहर सर अध्यक्ष झालेत, मागच्या दहाव्या साहित्य संमेलनाचे रावसाहेब कसबे अध्यक्ष झालेत, मोठे लक्ष्मण माने अध्यक्ष झालेत, लक्ष्मण गायकवाड अध्यक्ष. केवळ एका समूहापुरतं नाही तर एक व्यापक भूमिका आणि त्याची अध्यक्षपद या सगळ्या लोकांनी भूषवली आणि प्रकर्षाने या संज्ञेचा पुरस्कार केला, ही संज्ञा मांडली. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की वादबीद असण्याचं काही कारण नाही, आपल्या समजण्यातल्या हे हे भाग आहेत, समजण्यातले हे आहेत. आणि काय असते, जुनी मंडळी एका संस्कारात वाढलेली आहेत, त्या संस्कारात वाढलेली आहेत. नवी मंडळी, मी आता जे युवक म्हणतो त्यांच्या डोक्यात आंबेडकरी साहित्य ही संज्ञा आहे. गेल्या वीस वर्षापासून ते लोक काम करतायत. आपण जे साहित्य निर्माण केलं त्या साहित्याला आंबेडकरी साहित्य म्हणावं अशा पद्धतीचा पुरस्कार करतायत. आणि नव्वद नंतर तर त्याची लाटच आलेली आहे, नव्वद नंतर विशेषतः नव्या पद्धतीने ही सगळी मांडणी व्हायला लागली आहे आणि ही व्यापक आहे. असं नाही, मी माझ्या भाषणामध्ये त्या पद्धतीचा उल्लेख केला आहे की जगातला कोणताही माणूस असो, त्याच्या दुःखाच्या निर्मूलनाचे काय दुःख आहे म्हणून ही सगळी जाणीव आहे, ही जाणीव दुःखाची आहे, विशेषतः आसक्तीतून आलेली, बुद्धाच्या आसक्तीतून आलेली ही जाणीव आहे. ही दुःखाची जाणीव आणि दुःख निर्मूलनासाठी जर जगातला कोणताही माणूस बाबासाहेबांच्या विचाराचा आधार घेत असेल आणि त्यातून जर नवसृजन घडत असेल, कारण साहित्य काही आभाळातून पडत नाही, त्याच्यासाठी सामाजिक आंदोलनाची गरज असते. असं आंदोलन जर उभं होत असेल आणि त्यातून जर साहित्य निर्म निर्माण झालं असेल तर जगातलं कोणतंही साहित्य असो, ते साहित्य आंबेडकरी साहित्य आहे असं मी म्हणेन.
आज अनेक प्रकारची साहित्य संमेलन होतात, तर अशा प्रकारचं जे साहित्य संमेलन आहे या साहित्य संमेलनाचे पडसाद समाजावर किती प्रमाणात उमटतात?
मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही, प्रस्थापितांच्याबद्दल, पण आमचं साहित्य संमेलन तुम्हाला सांगतो कुठे झाली आहे. ब्रह्मपुरीला मी त्र्याऐंशीमध्ये आलो आहे. ब्रह्मपुरीला साहित्य संमेलन झालं, त्या साहित्य संमेलनामध्ये मी त्र्याऐंशीला आलो. काय दिसलं त्या साहित्य संमेलनात, तर खेड्यापाड्यातून लोक आलेले आहेत. यात्रेचं स्वरूप आहे सगळीकडे, यात्रेचं स्वरूप सगळे. कल्याणला साहित्य संमेलन यात्रेचं स्वरूप, खेड्यापाड्यातून लोक आलेले आहेत. आता हे लोक येतात कशासाठी?
बाबासाहेबांच्या तत्त्वज्ञानावरचा हा जो विचार असतो आणि विचाराच्या संदर्भात झालेलं नवसृजन असतं, नवं साहित्य असतं, त्याचे संस्कार करून घेण्यासाठी येतात. साहित्य काय करतं तर साहित्य पहिल्यांदा माणसांवर म्हणजे समूहावर संस्कार करतं. आणि संस्कार करतं म्हणजे काय, त्याचा परिणाम काय होतो तर त्याचा परिणाम होता नव्या संस्कृतीच्या निर्मितीमध्ये त्याचा परिणाम होतो. साहित्य संस्कार करतं आणि एका नव्या संस्कृतीचा उदय साहित्य करतं. साहित्याचा प्रभाव आहे. रामायण आणि महाकाव्यच आहे. रामायण आणि महाभारत हे राम माणसं कशी असावी, बाई कशी असावी तर सीतेसारखी असावी, माणूस कसा असावा रामासारखा, आदर्श देतं साहित्य. आपल्याकडे दिलं, आपल्याकडे साहित्याने खूप मोठी क्रांती केली. दलित पॅन्थरच्या चळवळीला आणि दलित पॅन्थरची चळवळ आणि साहित्याची चळवळ सोबत चालली. चळ म्हणजे साहित्याच्या चळवळीकडून पॅन्थरनी ऊर्जा घेतली आणि पॅन्थरच्या सामाजिक चळवळीकडून साहित्याने ऊर्जा घेतली. ह्या पद्धतीनं एकामेकात हात घालून या चळवळी उभ्या राहिलेल्या आहेत. साहित्याचा आणि समाजाचा हा मोठा म्हणजे जवळचाच संबंध आहे. आणि शेवटी काय असतं, साहित्य का आभाळातून पडतं का? <laughs> साहित्य आभाळातून पडत नाही, ते तर माणसातून, समूहातून, समूहातून ते उभं राहतं. आणि समूहातून उभं राहतं म्हणजे काय, समाजातल्या सगळ्या प्रश्नांना असं घासून ते पुढे येतं, चिंतनातून पुढे येतं. आणि जो काय निर्माण करणारा माणूस असतो तो जंगलात राहत नाही, तो समाजात राहतो. त्याच्यामुळं समाजातले सगळे प्रश्न, समाजातल्या सगळ्या जाणीवा, समाजातली सगळी दुःख त्यांना स्वतः अनुभवलेली असतात. आमच्याकडची सगळी स्वकथनं पहा, त्या सगळ्या स्वकथनामध्ये काय काय दिसतं तर समाजातली ही सगळी दुःख दिसतात. आणि ही दुःख आंबेडकरी प्रेरणेने त्यांनी व्यक्त केली आहे. त्या दुःखाचा विचार, त्या दुःख निर्मूलनाचा विचार आंबेडकरी तत्वज्ञान आहे, आंबेडकरी चळवळी आहे. बाबासाहेबांनी देखील या पद्धतीनं तो विचार मांडलेला आपल्याला दिसतो आणि दुःख निर्मूलनाचा विचार आहे. साहित्य या पद्धतीनं पुढे येतं आणि त्याचा संबंध असतोच, त्याचा प्रभाव प्रचंड असतो. साहित्य संमेलनातून काय होतं की लिहिणारे माणसं जवळ दिसतात. Sateshwar Morey एक कविता लिहित होता, लोकांनी ती ऐकली, पण लिहिणारा माणूस साहित्य संमेलनात आहे, त्याच्याशी जुळता येतं या सगळ्या. म्हणून ह्या लोक या निमित्तानं संस्कार करण्यासाठी, जे लोक लिहित आहेत त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आणि याचा एक सामाजिक प्रभाव कायम राहावा आणि म्हणून हे सगळे साहित्य संमेलनं होणं गरजेची आहेत असं मला स्वतःला वाटतं.
हे युवा साहित्य संमेलन आहे. मी असं विचारेन की या युवा साहित्य संमेलनात नेमका किती प्रमाणात युवकांचा सहभाग आहे?
<laughs> तुम्हाला सांगतो की पंचवीस वर्षानंतरचा आणि पन्नासच्या आतला, म्हणजे आता ह्या हे जे साहित्य संमेलन आयोजित कोण करतं तर महामंडळ हे डॉ बाबासाहेब आंबेडकर साहित्य संस्कृती संवर्धन महामंडळ नावाचं महामंडळ, हे महामंडळ संस्थांचं आहे, व्यक्ती याच्या सदस्य होत नाहीत, संस्थांचं आहे आणि संस्था त्यांच्या, आणि हे महामंडळांचा हेतूच आहे. म्हणजे साहित्य संमेलनाचा अध्यक्ष कोण असावा तर जो पन्नासच्या आतला असला पाहिजे. <laughs> संकेत आहेत, हे संकेत आहेत. म्हणजे पन्नासच्या आत लिहिणारे आणि पंचवीस वीस पंचवीस ह्या अशा पद्धतीनं एक प्रगल्भ लेखन करणारी जी पिढीच्या पिढी आहे ती सगळी पिढी या संमेलनामध्ये सहभागी होते आहे. आणि दुसरं महत्त्वाचं की जी जुनी पिढी आहे त्या जुन्या पिढीचा प्रेरणा किंवा त्यांचा आदर्श देखील आपल्यासमोर राहावा म्हणून समारोपामध्ये, उद्घाटनामध्ये, म्हणजे पहिलं जे साहित्य संमेलन झालं, युवा साहित्य संमेलन आमच्या बडनेरला झालं, त्याच्या अध्यक्षा कोण होत्या तर प्रज्ञा पवार आणि उद्घाटक कोण होते तर केशव मेश्राम. अध्यक्ष प्रज्ञा पवार, बीजभाषण प्रज्ञा पवार यांनी केलं आणि उद्घाटन केशव मेश्राम म्हणजे त्यावेळेला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नाशिकचे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर दुसरं झालं, अध्यक्ष कोण होते तर महेंद्र भावरे, तरुण पिढीचा लेखक, प्रज्ञा पवार तरुण पिढीचे लेखक, आणि आता तिसऱ्याचे मला देखील त्या पद्धतीने, खरं म्हणजे मी या सगळ्या ह्याच्यातला कार्यकर्ता आहे आणि या पद्धतीनं या सगळ्यांच्या आग्रहामुळं आणि या सगळ्या साहित्य संमेलनामध्ये युवकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग असतो. ह्या सगळ्यांच्या पत्रिका पहा, पत्रिकांमध्ये जास्तीत जास्त लोक, तरुण लोक त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत, जे प्रस्थापितांच्या किंवा आपल्या याच्यामध्ये ज्यांना जागा मिळत नाही म्हटल्यापेक्षा किती गर्दी होणार, किती किती लोकांना जागा मिळणार, म्हणून आपण त्या पद्धतीचा एक पर्यायी प्लॅटफॉर्म उभे केले पाहिजेत, जेणेकरून ते त्या प्लॅटफॉर्मवर येतील, आपली भूमिका लोकांसमोर मांडतील आणि नवसृजन, नव्या दमाचं आणि ताज्या दमाचं सृजन त्यांना अनुभवायला मिळेल. असं यासाठी हे सगळे साहित्य संमेलन असावेत अशी माझी भूमिका आहे.
आपण बघतो की आज अनेक लेखक, अनेक साहित्यकार तयार होत आहेत, मग नेमकं कोणता समाज, कोणता वर्ग हे साहित्य वाचतो?
आता जर आपण सगळी परंपरा पाहिली तर आपल्यामध्ये लोकसाहित्याची एक मोठी परंपरा आहे. तुम्हाला सांगतो की लोकसाहित्य गाणे म्हणणारे लोक आहेत, ते ज्यांनी लॉर्ड बुद्धा याचं उद्घाटन केलं ते विठ्ठल उमप, ते त्यांची प्रेरणा आहे. वामनदादा कर्डक हे लेखक आहेत त्यातले, लोकसाहित्य आणि समूहाचे लेखक आहेत, वाचतं नाही, हे समूहाचे लेखक आहेत, समूहच इन्व्हॉल्व करून घेतात स्वतःच्या ह्याच्यामध्ये. इकडे तुम्हाला सांगतो की जेव्हा हे लिहायला लागले, नवं आलं मराठी साहित्य. पूर्वी मराठी साहित्यामध्ये हे सगळे अनुभव नव्हते, विशेषतः मूल्यांतरानंतर म्हणजे छप्पन नंतर हे लोक लिहायला लागले आणि नव्या पद्धतीचं जगणं आलं, नव्या पद्धतीची दुःख आली, नव्या पद्धतीच्या वेदना आल्या आणि लोकांना आश्चर्यचकित लोक झाले की या पद्धतीचं जगणं असू शकतं का माणसाचं, या पद्धतीचं जगणं असू शकतं का? आणि प्रचंड लोक हे साहित्य वाचायला लागले. जागतिक वेगवेगळ्या जगातल्या वेगवेगळ्या भाषांमध्ये या साहित्याचं भाषांतर झालं. फोर्ड फाउंडेशनसारखे पुरस्कार त्यावेळेला जे मराठीमध्ये आले नव्हते ते पुरस्कार इथे आले, या साहित्यामध्ये आले आणि या प्रवाहातल्या साहित्यामध्ये आले. म्हणजे प्रचंड वाचन. आणि तुम्ही आपण दीक्षाभूमीवर पाहतोच दीक्षाभूमीवर प्रचंड लोक पुस्तकं विकत घेतात आणि याचा मोठा वाचक वर्ग आहे आणि ते वाचतात. मध्यमवर्गीय असला तरी तो मोठा वाचक आहे, ते वाचतात आणि त्याचा परिणाम पण जाणवतो. आपल्याकडे सगळ्यात मोठा कविता लिहिणारा मोठा वर्ग आहे, कविता लिहिणारा मोठा वर्ग आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीचं वाचन करणारा वर्ग या आंबेडकरी साहित्याच्या प्रवाहातल्या या सगळ्या लोकांनी निर्माण केला आहे. स्वतःचा वाचक पण निर्माण केला आहे आणि नवे आलेले पुस्तकं तो वाचतो, नव्या पद्धतीच्या समीक्षा वाचतो, नव्या पद्धतीच्या कथा वाचतो, नाटक वाचतो, वेगवेगळ्या पद्धती. म्हणजे तुम्हाला सांगतो की केवळ इकडे नाही, म्हणजे किरवंतसारखं नाटक आपल्याकडे आलं, प्रेमानंदजीचं आपल्याकडे आलं आणि किरवंताची दुःख फक्त आम्हालाच दिसू शकतात, दुसऱ्या का आम्ही ती दुःख तुच्छताचे तुच्छतावादाचे आम्ही सगळेच्या सगळे हे आहोत आणि त्याच्यामुळे ती दुःख आमची दुःख आहेत असं आम्हाला वाटतं. आणि नव्या पद्धतीने हे सगळं वाचन.